शांता,
हा.
मी चाललो बरं का ड्युटीला.
तुम्ही चालले का?
हां हां.
कुठे आहे तुम्ही?
मी इथंच आहे.
हा.
काळजी घे बरं का.
हो हो, मी काळजी घेईल, तुम्हीच काळजी घ्या, व्यवस्थित जा बरं का गाड्या घोड्यांचे.
हो.
हा, ते मग तुम्ही काय खाशाल दुपारी?
मी कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन ना.
बर बर, चालेल चालेल.
हां.
हो.
आणि मी आल्यावर दुपारी तुला खाऊ घालतो.
हा हा.
हां.
मी तसं छान बिस्किट तुम्ही मला खाऊ घातलं ना.
हां.
हा.
बरं बरं.
हा.
आणि दरवाजा बाहेरून लावून घेऊ का?
हा, बाहेरूनच लावून घ्या ना.
हां हां.
आता मला परत यायला उमाजणार नाही ना.
हां.
मी आता इथंच आराम करते.
चालते चालते.
हा.
बाहेरून कुलूप लावून घेतो.
हा.
हां, आल्यावर उघडतो.
हा.
हां.
हा हा.
बरं.
हं.
चालू मग.
हा, जा मग. हा.
घे आराम कर, झोप. हां हां.
हा हा.
चाल, निघतो मग.
हं.
हां.
हा, लवकर या संध्याकाळी.
हां हां, चालेल.
हा.
गेला वाटत. हा, हिचा नवरा गेला. आता माझ्या नकली चावी आहे. मी आता लॉक उघडीतो आणि मधी जातो. चला, बरं झालं हिचा नवरा ड्युटीवर गेला. अगं या शांतावर लई मा डोळा आहे. हा, लई दिवसापून डोळा होता, पण आज आहे ना मी हिच्यासाठी नकली चावी बनवली आणि ती मस्त दरवाजाला लागली. तिचा नवरा गेला आता ड्युटीवर, मला भेटला. आता मी मस्त हिचं असं मस्त काम करतो. हिला हिच्या पुढं गागायचं नाही, हो नाही हा नाही, फक्त जे करायचं ते करून घ्यायचं. चाल.
हं.
कोण आहे? आले का तुम्ही? का हो, आज तुम्ही लवकर कसे काय आले हो? हं? मला तर सकाळी म्हणे मी संध्याकाळी येतो, तिकडून आल्यावर तुला जेवण घालतो. एवढ्या लवकर कसे काय आले? हं? का हो, काय हो तुम्ही बोलत नाही? तब्येत बरी नाही का तुमची आज? तरी तुम्हाला सांगत राहते का जास्त तुम्ही आहे ना काम करू नका, थोडा आराम करा. पण कशाचं, सारखं उठले का जाय कामाला, जाय कामाला. हा, आज लईच प्रेम होतू चाललंय वाटतं, लईच मुके घ्यायचं काम चालू आहे. कोण आहे? कोण आहे तुम्ही? कोण आहे? माझा नवरा नाही तुम्ही? बापरे, कोण आहे सांगा. तरी मी म्हटलं का का बरं बोलत नाही कधीच. माझा नवरा असता तर इतक्या वेळेत किती बोलला असता. कुठं आहे तुम्ही? कोण आहे? कोण आहे लवकर सांगा, सांगा लवकर कोण आहे. या बा, माझ्या नवऱ्याला मिशा नाहीये, त्यांचे छोटे छोटे मिशा आहे. तुम्ही नक्कीच दुसरं कोणतरी आहे. कुणीतरी तुम्ही दुसरं, मला माहिती आहे. मी माझ्या नवऱ्याला चांगली ओळखते. तुम्ही कसे काय घुसले घरात? पटकन मला सांगा, सांगा कुठे आहे तुम्ही?
कुठे?
मी तुमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, मी तुमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. कुठे आहे? कुठे आहे तुम्ही? कुठे आहे? कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? सांगा पटक्यान, पटक्यान सांगा, मी तुमचा जीव घेईल. माझा नवरा असा नाहीये. या बाय, मला वडू नको. कोण आहे तू? कोण आहे? कोण आहे तू? अरे मला आंधळीला पाहून माझा गैरफायदा घेतोय का? हा, मी माझ्या नवऱ्याला फोन करीन. दरवाजा तर बंद होता ना, तू घरात घुसला कस काय? अरे हरामखोरा, अरे साल्या कोण आहे रे तू? काय नाही रे, तुला अशी चावल ना मी, अशी चावल ना, चावल. कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? सोड मला, सोड तू, सोड, नाही तर आता मी तुला मारून टाकेन. थांब, माझ्या नवऱ्याला फोन करू दे, मी पोलीस स्टेशनला फोन करेन. हे बघ, माझ्या संग नको तसे कृत्य करू नको माझ्या. अरे अरे बापरे, अरे बापरे, काय करता?
आ!
काय करता?
हे लय चावल. आ! आ!
येशील का घरात? घुसशील का घरात तू?
नाही नाही. आ!
कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? हा कोण होता? कस काय घरात घुसला? हा, याची हिंमत कशी काय झाली? बापरे, म्हणजे तू काय माझ्याशी मला समजतो काय? तू का माझ्या शरीराचा उपभोग घेत होता का? अरे हरामखोरा, माझे जरी डोळे गेले ना पण मी वाघीण आहे, वाघीण, रणरागिणी आहे. कुठे आहे तू? तुला मी फाडून खाईल. तुला वाटत असेल हिचा नवरा घरात नाही, पण मी तुला सोडणार नाही. तू लपून कुठं बी बस, तुला मी शोधून काढील. तुला शोधून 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 काढील. कुठे आहे तू? कुठे आहे तू? कुठे आहे तू?
आई ग, लई झोंबली ती दोनदा. अग ग ग ग ग ग ग, लई रक्त चाललं. हं? आता ऑपरेशनच करायला लागल. बाबा बाबा, लई डेंजर बाई आहे. मी म्हणलो आंधळी, पण काही जमवून देईल का? हा काच काय जमवून दिलं. ह एवढी खतरनाक. अग ग ग ग ग, नको, पुन्हा नाही येणार ग या शांताबाई कमी. चला आता पहिलं दवाखान्यात जातो. हिचे दात जर इशारी असेल तर मरूनच जाईल. पहिलं दवाखान्यात जातो.